नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News. विज्ञान व गणित अध्यापक संघ व जिल्हा परिषद SANGLI यांच्या वतीने गांधी एज्युकेशन सोसायटी कुंडलचे श्री शिवाजी हायस्कूल चिंचणी अंबक, तालुका कडेगावचे मुख्याध्यापक अरुण सावंत यांच्या 30 वर्षाचा उत्कृष्ट अध्यापन कार्याची दखल घेऊन आदर्श गणित शिक्षक पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला आहे. या सदर कार्यक्रमास शिक्षणाधिकारी राजसाहेब लोंढे, गीता शेंडगे, उपशिक्षणाधिकारी गणेश भांबुरे, प्राचार्य डॉक्टर विकास सलगर, डॉक्टर समिता पाटील, मुख्याध्यापिका शांतिनिकेतन कन्याशाळा SANGLI, SD Shinde, गणित विज्ञान अध्यापक संघ महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष, आदर्श विज्ञान शिक्षक PS Gurav आदी उपस्थित होते. SANGLI जिल्ह्यातील विज्ञान व गणित अध्यापक संघ 7 जानेवारी 2026 सन्मानपत्र अरुण शंकर सावंत, श्री शिवाजी हायस्कूल चिंचणी अंबक, SSC B.Ed विज्ञानाचे रहस्य उलगडणारा, गणिताचे आकडे सोपे करणारा असा शिक्षक, ज्ञानाचा प्रकाश देणारा असा ज्ञानाचे प्रकाश देण्याचं काम करणाऱ्या शिक्षक वृंदांमधील एक अरुण सावंत यांनी सेवाकालात गणित व विज्ञान विषयाच्या उन्नतीसाठी अहोरात्र कष्ट घेतलेत. या कष्टातून प्रज्वलित झालेले अनेक काजवे आज शैक्षणिक नभात सूर्याप्रमाणे तेजस्वीपणे चमकत आहेत. अतुलनीय कार्याचा गौरव आपल्या निस्वार्थ सेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी विज्ञान व गणित अध्यापक संघ जिल्हा SANGLI या संघाकडून त्यांना जिल्हास्तरीय आदर्श गणित शिक्षक म्हणून गौरवण्यात येऊन हे सन्मानपत्र आदरपूर्वक प्रदान करण्यात आले. यावेळी यशस्वी शिक्षक अरुण सावंत यांचे अभिनंदन लतीफ मुलानी, जिल्हा संपर्क प्रमुख हेमंत कुमार माळी, सचिव सुधीर कुमार ओलेकर, संभाजीराव शिंदे, संस्थापक अध्यक्ष तसेच गांधी एज्युकेशन सोसायटी कुंडल संस्थेचे अध्यक्ष आमदार अरुण अण्णा लाड, संस्थेचे सचिव ॲडव्होकेट प्रकाश भाऊ लाड, समन्वय समितीचे सचिव किरण तात्या लाड, क्रांती कारखान्याचे चेअरमन शरद भाऊ लाड व संस्था प्रतिनिधी, संचालक, पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थी यांनी कौतुक करून अभिनंदन केले. या घवघवीत यशाबद्दल त्यांचे सोनहिरा परिसरातून त्यांच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. Bureau report, 7 Star News.